Hello friends, cook with Sharda Bade या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी लक्षात आलेलीच असेल तर आज आपण बनवतोय मेथीचे गरमागरम पराठे. येथे फ्रेश अशी मेथीची भाजी घेतलेली आहे, स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊया आणि येथे आपली भाजी धुवून झालेली आहे, पाहू शकता. शेतातली भाजी आहे त्यामुळे अतिशय फ्रेश अशी ही आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन भाग करून मग ती कट करून घेऊया, जेणेकरून ती बारीक अशी कापली जाते. दाखवल्याप्रमाणे येथे आपली सर्व मेथीची भाजी कापून झालेली आहे. पराठ्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. पराठे मेथीचे जरी असले तरी सुद्धा यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील टाका, याने पराठे खूप रुचकर होतात. येथे दोन टेबलस्पून तीळ, एक टेबलस्पून तिखट, एक टीस्पून ओवा, पाऊण टीस्पून हळद आणि चवीनुसार मीठ. पराठ्यासाठीचं पीठ मळण्यासाठी मोठी परात घ्यायची आहे. त्यामध्ये तीन बाउल गव्हाचं पीठ आणि सेम बाउलने अर्धा बाउल इतकं बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये घेतलेले इंग्रेडियंट्स म्हणजेच हळद, तिखट, सफेद तीळ आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे ओवा देखील हातावर घेऊन क्रश करून घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालूया. हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं याची पेस्ट घालूया. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. यानंतर यामध्ये घालूया बारीक कापून घेतलेली मेथी. या स्टेजला हवं असल्यास जरासं दही घालू शकता, मी येथे स्किप केलेलं आहे. येथे सर्व साहित्य घालून झालेलं आहे. घातलेले सर्व इंग्रेडियंट्स हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी चपातीसाठी बनवतो त्या कन्सिस्टन्सीमध्ये पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. दीड ग्लास इतकं पाणी मला येथे पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. पराठ्यासाठीचा डो आपला रेडी आहे. येथे दोन टेबलस्पून तेल घालून पिठाला सर्व बाजूंनी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
पिठाला तेल लावून झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटांसाठी पीठ रेस्ट होण्यासाठी कव्हर करून साईडला ठेवून देऊया. वीस मिनिटं झालेली आहेत आणि पाहू शकता पीठ छान मुरलं गेलेलं आहे. तुम्हाला ज्या साईजचे पराठे बनवायचे आहेत त्यानुसार उंडे बनवून घेऊया. येथे मी सुरुवातीला अर्ध्या पिठाचे उंडे बनवून घेतलेले आहेत. तयार उंडा पिठामध्ये डीप करून सर्व बाजूंनी सारखा असा गोलाकार लाटून घेऊया. पराठा लाटायला सुरुवात केल्यानंतर साईडला तवा देखील तापत ठेवलेला आहे. आणि येथे पाहू शकता पराठा लाटून झालेला आहे. तवा देखील तापलेला आहे. पराठा खमंग असा भाजून घेऊया. पराठा भाजत असताना गॅसची फ्लेम हाय ठेवून पराठ्याला दोन्ही साईडने तूप किंवा तेल लावून खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तव्यावर पराठा भाजत असताना दुसरा पराठा देखील लाटून घ्यायचा आहे. येथे आपला पहिला पराठा भाजलेला आहे. दाखवल्याप्रमाणे सर्व पराठे बनवून घेऊया. आणि येथे पाहू शकता मऊ लुसलुशीत असे मेथीचे पराठे रेडी आहेत. चला तर मग गरमागरम पराठे सर्व करूया. मेथीचे पराठे तुम्ही दही, सॉस किंवा कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता. पराठे हेल्दी तर आहेतच, त्याचबरोबर बनवायला देखील अगदी सोपे आहेत. जर तुमच्या मुलांना देखील मेथीची भाजी खायला आवडत नसेल तर त्यांना अशा प्रकारे पराठे बनवून मेथीची भाजी नक्की खाऊ घाला. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.